राज ठाकरे हा वाघ माणूस आहे पण त्यांना कोल्ला करण्याचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलाय राज ठाकरे दिल्ली समोर झुकणार नाही असे ते वारंवार सांगत होते मात्र दिल्लीची वारी करून त्यांना यावी लागली यात कुठेतरी अडचणीत आणण्याचं काम आणि त्यांना पिंजऱ्यात अडकवण्याचं काम होते आहे का अशी शंका महाराष्ट्रातील जनतेला आहे आणि राज ठाकरे हे दिल्ली पुढे झुकणार नाही अशी मराठी माणसांची अपेक्षा आहे असं विधान विजय वडेट्टीवार यांनी माध्यमांशी बोलताना केलंय राज ठाकरे हा वाघ माणूस आहे पण त्याचा कोला करायचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे राज ठाकरे दिल्लीच्या सत्तेपुढे कधी झुकणार नाहीत असं ते वारंवार सांगत होते पण दिल्लीची वारी करून त्यांना यावं लागली यात कुठेतरी राज ठाकरेंना अडचणीत आणण्याचं काम आणि त्यांना कुठेतरी पिंजऱ्यात अडकवण्याचं काम कदाचित होतंय का अशी शंका महाराष्ट्रातील लोकांना आहे मला वाटतं की आजची भूमिका राज ठाकरेंची जे काही मांडतील ती कदाचित सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध नसेलच असा सर्वांचा कयास आहे आणि राज ठाकरे दिल्लीच्या पुढे झुकणार नाही ही सुद्धा अनेक मराठी माणसांची अपेक्षा आहे ते त्या ठिकाणी मांडताना बोलताना दिसत आहे म्हणूनच आज जे काही बोलतील ते सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध असतील आणि दिल्ली शहरापुढे झुकणार नसेल असं मला वाटतं सर काल नरेंद्र आहे कसं मुंबई नाही सांस्कृतिक आहे की असांस्कृतिक मंत्री आहेत त्यांच्या त्या शब्दावरून त्यांच्या त्या बोलण्यावरून महाराष्ट्राच्या एकूणच मला वाटतं की सामाजिक आणि संस्कृतीला हे काळीमा फासणारं असं वक्तव्य आहे आणि याचा आम्ही निषेधच करतो खरंतर कुठला तरी कुठेतरीचा रिस्पॉन्स त्याचा आधार घेऊन अशा पद्धतीनं केळसवानं शब्दप्रयोग करणं हे कोणाही महाराष्ट्रीयन माणसाला पटलेलं नाही आणि जनतासुद्धा अशा विचाराला खपवून घेणार नाही योग्य धडा अशा प्रवृत्तीला जनता देईल शिकवेल हा आम्हाला विश्वास आहे